नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद.
निसर्गरम्य असलेल्या या देवरुख गावामध्ये आणि या देवरुख गावामध्ये हे जागृत देवस्थान आणि सोळजाईचं हे देवस्थान पवित्र असं हे स्थान आहे. आणि या नवरात्र उत्सवामध्ये आई सोळजाई देवीचा जागर करण्याकरता या ठिकाणी हा आमने सामने भजनाचा जंगी सामना आयोजित केला आहे. श्री सोळजाई ग्रामदेवी नवरात्र महोत्सव देवरुख, त्याप्रमाणे सर्व कारखानदार विश्वस्त मंडळ आणि या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री बापू गांधी साहेब आणि सर्व देवरुख गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने या आईचा जागर करण्याकरता, या आईच्या चरणाची सेवा करण्याकरता या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना या गावातील ग्रामस्थांनी मंडळाने आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल मी या सर्व गावकऱ्यांच्या या मंडळाचे मी लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्यांनी मला फोनद्वारे संपर्क साधला माझे मार्गदर्शक आदरणीय याच गावचा रत्न सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा निलेश तामकर बुवा, एकदा जोरदार टाळ्या होते तामकर बुवांसाठी, कानेटकर बुवांसाठी एकदा त्यांना सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो. मी स्वतः प्रवीण गोपाळ सुतार, मुक्काम पोस्ट कुरळ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मला पखवाज साथ करतायत त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पखवाज वादक आणि माझे मार्गदर्शक आदरणीय ओंकारजी मुकांडे, त्याप्रमाणे जगात साथ करतात ते माझे परममित्र, माझ्या देवगड तालुक्याची शान आणि एक जुनी कलाकार तौफिक मुळम आणि त्याचप्रमाणे माझी सर्व कोरस मंडळी. त्याप्रमाणे आज माझ्या जोडीला लाभलेले बुवा आदरणीय बुवा सुशीलजी गोठणकर बुवा, त्यांना पखवाज साथ करतायत त्यांचे बंधुराज गोठणकर आणि हे जगाचा साथ करतायत मिस्त्री आणि सर्व त्यांची कोरस मंडळी. आम्हा दोन्ही बुवांना या आईची नामस्मरण सेवा करण्याकरता सुवर्ण संधी लाभून दिला त्याबद्दल पुनश्च एकदा दोन्ही बुवांच्या मंडळाच्या वतीने या सर्व सोळजाई ग्रामदेवी मंदिर नवरात्र उत्सव मंडळाचे मी लाख लाख आभार मानतो. त्याप्रमाणे या ठिकाणी माझ्या बाजूला बसलेले आमचे आदरणीय श्री चंदू पवार काका यांना सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतोय. त्याप्रमाणे या मायबाप भजन रसिकांमध्ये कोण नाट्यकर्मी असतील, अनेक कला गुणांनी स्थान असं गाव आहे, कोण खंडली बुवा असतील, तबलावादक असतील, पखवाजवादक असतील, नाट्य सम्राट असतील, त्या सर्व कलाकारांच्या चरणाशी मी नमस्कार करतो आणि ते जपलेला भजनाची मात्र नमस्कार करून माझी ग्रामदेवता आज पावणे फुलाच्या चरणी साष्टांग नमस्कार करून सर्व देवीच्या चरणी साक्षी घालून नवरात्राच्या चरणी नमस्कार करतो. माझी गुरु माऊली आणि नमस्कार करून आमने सगळे बाईला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराज. श्री गणेश साऊंड सिस्टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काय शंभर टक्के आम्ही एवढ्या लांबून आलोय या ठिकाणी नामस्मरण रूपी सेवेसाठी दोन्ही बुवा. बाकी काय नाही मंडळी, आम्ही मी तर या याच्यामध्ये या परिसरामध्ये नवीन आहे. दोन मला वाटतं दोन सात आठ वर्षापूर्वी वरची आळी आमच्या चंदू पवार बुवांच्या वाडीमध्ये तिकडे मी कार्यक्रम केला होता आणि तदनंतर आता हा बऱ्याच वर्षांनी या ठिकाणी या सोनदेवी मंदिरमध्ये कार्यक्रम आहे. त्यामुळे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भजन म्हटल्यानंतर, भजनी संस्कृती परंपरा म्हटल्यानंतर एक वेगळाच आनंद, एका वेगळाच फिलिंग आहे. कारण तुमच्या टाळ्यांची साथ, तुमच्या टाळ्यांची साथ बाबाने आम्हा दोन्ही बुवांना हा आशीर्वाद आहे. फक्त टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका, कारण आज बुवाचा चेहरा सुंदर आहे, सुंदर प्रकारे आज जोडी ठेवली आहे. आज गोठणकर बुवा म्हटल्याच्या नंतर गायन ऐकल्याच्या नंतर साक्षात आकाशवाणीवरती जसं गायन मोठमोठे स्टार लोक जसे गातात ना, आज अजित कडकडे, सुरेश वाडकरजी माऊली अशा बैठकीमध्ये बसणारी माणसं आज आमच्या जोडीला आहेत. तिथं जोरदार बुवांसाठी टाळ्या होते. सुंदर आवाज आहे बुवांचा. वाईट मी कोणाशी बोलणार नाही, कारण हे भजन आहे, साधू संतांची ही ठेवण आहे, ही नादाची गादी आहे. या गादीवरती बसल्यानंतर जेवढं चांगलं बोलायला जमेल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करणार, वाईट काय शंभर टक्के बोलणार नाही. बुवाकडे बघितल्यानंतर बघा, गोरापान अगदी चेहरा आहे, सुंदर स्वभाव, गोड स्वभाव आहे, ओरिजिनल आहे. साधारण माका तिकडे डुप्लिकेट वाटतं पण चांगलं आहे, असू दे, पण मॅच मॅचिंग चांगला केला नाही. सुंदर या ठिकाणी माता भगिनी उपस्थित त्या माऊलीसाठी इथं जोरदार टाळ्या होती. आधी माझ्या आदिशक्ती खरी तीच आहे. आणि आज तुम्ही एवढ्या उत्साहाने इथे थांबला, ते भजनाची डबलबारी ठेवला, शंभर टक्के दोन्ही बुवा आम्ही जास्तीत जास्त भजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण ते भजन करता करता, ते नामस्मरण घेता घेता तुमचा विरंगुळा इकडे तिकडे छोटेसे विनोद सांगून शंभर टक्के तुमच्या समोर एक आमची वेडीवाकडी कला मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण ज्या सेवेसाठी आलोय, त्या नामस्मरण रूपी सेवेसाठी आलोय, ती प्रथमतः सेवा या ठिकाणी सादर करतोय. हॅलो.
करुणी नमन आई सोळजाई मातेला. करुणी नमन आई सोळजाई मातेला. आरंभ करीतो शुभ कार्या. आरंभ करीतो शुभ कार्या. प्रसन्न होऊन दे आशिष मजला. प्रसन्न होऊन दे आशिष मजला. करीतो वंदना तव चरणाला.
करीतो वंदना तव चरणाला, करीतो वंदना तव चरणाला. पुंडलिका वरदे श्री श्रीदेव विश्वकर्मा अवधूत श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग. सुप्रसिद्ध भजनकार गुरुदेवाजी, सुप्रसिद्ध भजनकार गुरुदेव श्री समर्थ. धन्यवाद. असं तुमच्या टाळ्यांचे साथ, असाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहू दे. ज्या प्रकारे सुंदर प्रकारे हे नियोजन आहे, कार्यक्रमाचे नियोजन कसं असावं, तर आमच्या या देवरुख गावातील सोळजाई ग्रामदेवी मंदिर या मंडळाकडून सुरू आहे. जोरदार या मंडळासाठी टाळ्या होते. सुंदर नियोजन आहे, कारण टायमिंगचं बंधन. मला आयोजकांनी सांगितलं की बुवा गवळणीपर्यंत, कवालीपर्यंत, भारुडापर्यंत बाहेर होत नाही, कोण थांबायला मागत नाही. का तर अति बोलणं होतं, भजने बाजूला राहतं, अति बोलणं होतं. मी शंभर टक्के शब्द देतोय तुम्हाला, त्या जोडीलाच बुवा इतके सुंदर बुवा ज्यांना भजन भजन हे काय आहे यात आम्ही दोन्ही पण सांगण्याचा प्रयत्न करतोय. काय काय आमच्या तिकडे म्हणजे बुवांना माहिती आहे, सुरुवात केला सुरुवात, ए बुवा हम्म पेटव, उडव, खतलव, मुळा खात घाल, म्हणजे प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. पण आज तसा काय होणार नाही, तर शंभर टक्के सांगतोय. कारण आज शिस्तबद्ध भजन बघा, सुरुवात केल्याने की साक्षात तुमका रेडिओ लागल्यासारखं वाटलं आणि तानपुरावरती गाणारी माणसं आहेत. आमचं काय हे, आमका सात सुरात सरळ वाजवता येत नाही, का वाजवू का बोला, पण रागवू नको बाबा. नाही नाही, आता तुका एकदम देव माणूस वाटला, थोड्या वेळानं बघा.
दहा ते पंधरा मिनिटामध्ये भजन आणि प्रार्थना ही झाली पाहिजे. शंभर टक्के तुमच्या विनंतीला मान देऊन जे काय होईल हळूहळू सुरुवात माझ्याकडे. आज मी खरंच स्वतःला भाग्यवंत समजतोय की आज या सोळजाई मंदिरामध्ये जवळजवळ बेचाळीस खेड्यांची अधिकारी नाही, मालकी नाही, आणि या मंदिरामध्ये प्रथम मान मिळणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. कोणाच्या तरी या नशिबात नाही, बरोबर नाही? जळणारे जळतात माझ्या काय काय. हम्म. आ हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी जय जय हरी जय जय हरी जय राजा राम कृष्ण हरी हरी जय जय हरी जय जय राम हरी जय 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 राम जय जय कृष्ण हरी जय जय राम जय जय कृष्ण हरी जय जय राम जय जय कृष्ण हरी जय जय राम जय जय कृष्ण हरी।
धन्यवाद.